बीड लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने वडवणी शहरामध्ये एकूण अकरा मतदान बूथवर मतदानास सकाळी सुरुवात झाली. शहरामध्ये एकूण अकरा मतदान बूथांपैकी बूथ क्रमांक दोनशे बारावर चारशे एकोणीस, बूथ क्रमांक दोनशे तेरावर तीनशे सदतीस, बूथ क्रमांक दोनशे चौदावर चारशे एक, बूथ क्रमांक दोनशे पंधरावर चारशे चार, बूथ क्रमांक दोनशे सोळावर तीनशे त्र्याहत्तर, बूथ क्रमांक दोनशे सतरावर दोनशे चौऱ्याऐंशी, बूथ क्रमांक दोनशे अठरावर तीनशे त्रेसष्ट, बूथ क्रमांक दोनशे एकोणीसवर दोनशे तेरा, बूथ क्रमांक दोनशे वीसवर दोनशे छत्तीस, बूथ क्रमांक दोनशे एकवीसवर तीनशे पंचवीस, बूथ क्रमांक दोनशे बावीसवर दोनशे तेहतीस असे एकूण अकरा हजार सहाशे नव्वद मतदानापैकी दुपारपर्यंतचे वृत्त हाती आले असता तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढे मतदान झाले होते. शहरातील मतदान केंद्रावर पाळणाघर, हिरकणी कक्ष तसेच ज्येष्ठ नागरिकांना विश्रांतीसाठी कक्षही उभारण्यात आल्याचे सांगण्यात आले.